नमस्कार, मी दिपक जाधव. लोकशाहीचा कणा समजली जाणारी सोशल मीडिया सध्या मात्र खूप खालच्या थराला गेली आहे, याचा प्रत्यय सध्या येत आहे. मुर्द्याच्या टाळूवरील लोणी खाणारी ही सोशल मीडियाची जमात. अजित दादांना जाऊन आज 10 दिवस होत आले आणि आता चर्चा मात्र होत आहे अजित दादा जिवंत आहे. आता याचे नेमकं कारण काय असावे? सोशल मीडियावर युट्यूब चॅनल आणि सगळे जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे यांनी दादा जिवंत आहे असे स्टेटमेंट दिले आणि ते लाखो करोडो लोकांनी पाहिले की त्याच्यात काही तथ्य नाहीये. आता दादा जिवंत आहे असे का बोलले जात आहे आणि अशी शंका तरी सोशल मीडियावर का घेतली जात आहे? आजचा हा व्हिडिओ त्याकरताच. मी दिपक जाधव. तर बघा, सोशल मीडियावर ज्या काही तुम्ही न्यूज बघता तर सहावी बॉडी अजित पवारांचीच होती. अजित पवार जिवंत आहे का ही अफवा आहे की ही सत्यकथा? अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आता रोज नवनवीन पैलू समोर येत आहे. राजकारणात एवढ्या कुणाच्या निधनाच्या बातम्या आल्या नसतील इतक्या अजितदादा पवार यांच्या आल्या आणि सोशल मीडियावर त्या ठसून मानल्या जात आहे. अजित पवार यांच्या अपघाताच्या आणि त्यात काही तथ्य आहे अशा सगळ्या गोष्टी फक्त लोकांमध्ये सुरू आहेत का? म्हणजे जर तसं बघितलं तर आमदार असणारे अमोल मिटकरी यांनी देखील खुलासा केला. अजित पवार ज्या विमानामध्ये होते त्या अपघाताच्या वेळी कोणीतरी सहावी व्यक्ती विमानातून उडी घेण्याच्या प्रयत्नात होती असा खळबळजनक दावा अमोल मिटकरी यांनी केला, सोशल मीडियाच्या माध्यमातून केला. विशेष म्हणजे अजित पवारांच्या अपघाताबाबत एवढ्या शंका व्यक्त केल्या जात असताना सरकारकडून अधिकृतपणे अजित पवारांच्या अपघाताचा तपास कुठपर्यंत आलाय याची माहिती देण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसामध्ये समोर आलेले दावे, विसंगत विधाने आणि तांत्रिक प्रश्न यामुळे या प्रकरणात आता एक गूढ स्वरूप प्राप्त झाले. अजित पवार यांच्या निधनानंतर आतापर्यंत कोणते कोणते दावे करण्यात आले याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बरेच मुद्दे त्याच्यामध्ये. सर्वात आधी अजित पवारांच्या विमानाचे वृत्त समोर येताच काही न्यूज चॅनलनी विमानात 6 जण असल्याची ब्रेकिंग न्यूज दिली आणि त्यानंतर अपघातामध्ये अजित पवार गंभीर जखमी झाल्याचं वृत्त देखील त्या ठिकाणी आलं. आता मुद्दा क्रमांक 2, दुसरा दोन काही वेळानंतर अपघातात अजित पवार यांच्यासह 5 जण मृत झाल्याची माहिती समोर आली. एकूण 6 जण विमानात होते असं काही काळ सांगितल्यानंतर प्रत्यक्ष 5 जणांचे मृतदेह हाती लागले. मुद्दा क्रमांक 3, अपघात काही दृश्यमानतेमुळे धुकट वातावरण असल्यामुळे सुरुवातीला सांगण्यात आलं आणि पायलटने पहिले लँडिंगचा प्रयत्न केला परंतु तो अयशस्वी झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा रनवे दिसत असल्याचं सांगून लँडिंगसाठी अप्रोच केला गेला, परंतु रनवेच्या अवघ्या 100 मीटर अंतरावर विमान कोसळलं, परंतु अपघाताचा सीसीटीव्हीचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर त्या ठिकाणी अगदी स्पष्टपणे आकाशात विमान घिरट्या घालत असून नंतर ते कोसळल्याचं स्पष्ट दिसतंय. याचा अर्थ ज्या ठिकाणी धुकट वातावरण असल्याचा प्रश्न नव्हता हे याच्यातून स्पष्ट होते. आता मुद्दा क्रमांक 4, अपघात झाल्यानंतर अजित पवार यांच्या हातावरील घड्याळामुळे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटल्याचा दावा सुरुवातीला करण्यात आला, तसं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं, परंतु अमोल मिटकरी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अजित पवारांनी ओळख यांच्या घटनामुळे नाही तर त्यांनी घातलेल्या जॅकेटमुळे पटल्याचा दावा त्या ठिकाणी करण्यात आला. आता मुद्दा क्रमांक 5, अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती क्षणात देशभरात पसरतात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी घातपाताची शंका व्यक्त करून एकच खळबळ उडवून दिली. मुद्दा क्रमांक 6, ममता बॅनर्जी यांनी अजित पवारांच्या विमान अपघातावर घातपाताची शंका व्यक्त करताच तातडीने अपघाताच्या दिवशी sharad pavarांनी मीडियासमोर एक निवेदन सादर केलं. त्यात त्यांनी निव्वळ अपघात असून यात राजकारण आणू नये असं सांगितलं. मुद्दा क्रमांक 7, तर माजी मंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं की अपघाताच्या दिवशी त्यांना सकाळी 7:30 वाजता एका कर्मचाऱ्याचा फोन आला आणि त्यांनी अजित पवारांना अपघाताची माहिती दिली. मीडियाच्या देखील अगोदर आपल्याला अजित पवार यांच्या अपघाताची माहिती असल्या कळल्याचा दावा राजेश टोपे यांनी अगदी सुरुवातीलाच केला होता. मुद्दा क्रमांक 8, अजित पवारांचे खंदे समर्थक श्रीजित पवार यांनी नुकतंच एक ऑडिओ रेकॉर्डिंग सादर केली. त्याच्यामध्ये दाव्यानुसार अपघाताच्या दिवशी सकाळी 8:37 त्यांचे अजित पवारांचे प्रत्यक्ष बोलणं झालं होतं. जर 8:37 पर्यंत अजित पवार जिवंत होते आणि फोनवर बोलत होते तर मग राजेश टोपे यांना 7:30 वाजता अपघाताची बातमी कोणी आणि कशी दिली? या एक तासाचा फरक कसं काय पडतोय? यातून अनेक प्रश्न निर्माण होत आहे. तर मुद्दा क्रमांक 9, अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टनुसार अपघाताच्या वेळी कोणीतरी विमानातून बाहेर पडल्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आधी गोजूबावी या गावचे काही माजी सरपंच होते, त्यांनी असाच एक दावा करणारं स्टेटमेंट केलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा मिटकरी यांनी हेच विधान करून बुचकळ्यात टाकणारं विधान केलंय. आता दावा जो काही मुद्दा क्रमांक जर 10 बघितला तर विमानाचे इंजिन निकामी झालं, त्याच्याशी यंत्रणेत छेडछाड केली गेली याची मागणी आता जोर धरताना दिसते. केवळ एक अपघात नसून त्यामागे काहीतरी मोठं घडलं असे चित्र निर्माण होत आहे. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी होऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी होणं गरजेचे आहे अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. थोडक्यात अजित पवार आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांनी आपल्याला जाण्यासोबत अनेक प्रश्न देखील निरुत्तर करून सोडले. अजित पवार कदाचित आज आपल्यात असते तर त्यांनी ह्या सर्व कोड्यांचे प्रश्न सोडवले असती, परंतु आता त्यांच्या निधनानंतर त्यांच्या अपघाताबाबत होत असलेले दावे प्रतिदावे सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करतात. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील इतका मोठा नेता गेलाय, पण तो कसा गेला, का गेला याची चौकशी का येण्या CCTV footage येण्याच्या आधी सरकारने दिली जात नाहीये. आणि त्यात सापडलेल्या पाचही बॉड्या प्रत्यक्षदर्शी म्हणतात की अजित दादांच्या पडताळणीवरून आम्ही ओळखलं. पोलीस म्हणताय की तिथे कुठंच घड्याळ सापडलं नाही. अनेक एका सरपंचाने केलेल्या दाव्यानुसार विमानातून एक व्यक्ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. अमोल मिटकरी आणि तोच मुद्दा उचलतात आणि त्यामुळे काही लोक जर म्हणतायत की अजित पवार जिवंत आहे.
पण प्रश्न, गोंधळात टाकणाऱ्या चर्चा, कल्पनाशक्ती अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. परंतु सरकार म्हणून या अपघाताची जबाबदारी सरकार देत नाहीये, ही गोष्ट मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखीच आहे. शरद पवारांनी केलेली घाई हा प्रश्न तर होताच. हा अपघात आहे यात राजकारणाने चौकशी होऊ द्यायची नाही, पण शरद पवारांनी तातडीने हा मुद्दा उचलला. तिकडे जय पवार, सुनेत्रा पवार कोणीही या मुद्द्याबाबत बोलत नाहीये. अजित पवार गटातील कोणीही मंत्री हा घातपात आहे असं म्हणत नाही. अमोल मिटकरी म्हणतात ही एक बाजू आहे. विलिनीकरणाचा मुद्दा 12 तारखेला समोर येणार होता. खरोखरच 12 तारखेला 12 जानेवारीला जर विलिनीकरण होणार होतं आणि आताच्या सगळ्या हालचालीवरून, देहबोलीवरून प्रफुल्ल पटकरे, तटकरे, भुजबळ, मुंडे यांसारख्या नेत्यांच्या नको होतं, म्हणून यामधल्या 8-10 दिवसामध्ये यांच्याबाबत काहीच घातापाताचा कट केला गेला का, हा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तो ब्लॅक बॉक्स बाहेर आल्यानंतर कळेल. ब्लॅक बॉक्स बाहेर आलाय, मात्र अजित पवार जाऊन जवळजवळ 9 दिवस उलटत आले, मात्र या ब्लॅक बॉक्स मध्ये काय आहे याची माहिती सरकारकडून अधिकृतपणे कोणीच देत नाही. एक ते अमोल मिटकरी हा घातपात आहे या गोष्टीवरती शिक्कामोर्तब लावताय, मात्र दुसरीकडे यावरती दुसरे नेते मात्र काहीही बोलत नाही. त्यामुळे अजित पवार जिवंत आहे का, अजित पवारांचा घातपात झाला का, यावर प्रश्नचिन्हे उभे केले जात आहे. कारण सरकारने यावर अजून अधिकृतरित्या पोलीस यंत्रणा किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट किंवा डीएनए अहवाल सादर जरी केला तरी ह्या गोष्टी सगळ्या गुलदस्त्यातच दिसतात. दुसरे असे अनेक लोक म्हणतात की अजितदादा जिथून विमानात बसले किंवा घरातून निघाले किंवा विमानतळावरील सीसीटीव्ही फुटेज किंवा ब्लॅक बॉक्स यांची माहिती बाहेर का येत नाही, तर सिक्युरिटी आणि सिक्रेट गोष्टी या सरकारला देखील सांगता येत नाही. मात्र आज ज्या चर्चा चालल्या त्यावर पूर्णविराम जेव्हा मिळेल, ज्यावेळी ब्लॅक बॉक्स मधील माहिती समोर येईल, तोपर्यंत मात्र सोशल मीडिया मात्र पिठाची भाकर केली आणि भाकरीचे पुन्हा पीठ करत आहे. सत्य काय हे येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.